नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी विजय तुमचं स्वागत करतो Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि ही गाडी जी आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये जी बघत आहात ही euler Motors येणारी storm EV electric four wheeler सेगमेंटमधली commercial vehicle जी आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण माहिती या गाडीबद्दल जाणून घेणार आहोत. डिटेलमध्ये काय काय फीचर देण्यात आलेले आहे, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली, गाडीची रेंज किती असणार आहे आणि या गाडीची किंमत किती असणार आहे आणि भरपूर फीचर जे ते फर्स्ट इन सेगमेंट या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. तर आपण एक एक करून संपूर्ण डिटेल माहिती जी ते या गाडीची बघणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून या गाडीचं व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला लवकर येईल. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करू शकता. आणि या गाडीमध्ये तुम्हाला बरेच फर्स्ट इन सेगमेंट फीचर दिलेले आहेत, ADAS feature आहे, रेंज देखील चांगली देण्यात आलेली आहे. तर आता आपण एक एक करून जाणून घेऊया गाडीमध्ये काय काय गोष्टी दिल्या आहेत. तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि एक टॅगलाईन दिलेली आहे की तुफान आलं तर तुफान आलेलं आहे आणि कंपनीने ही भारतीय मार्केटमध्ये euler Motors कंपनीने storm EV गाडी जी आहे ते लॉंग रेंजमध्ये लॉन्च देखील केली. इव्हेंटचा व्हिडिओ देखील बघितला असेल. पुढचं विंडशील्ड किंवा ग्लास एरिया बघितला तर चांगला मोठा असा देण्यात, दोन वायपर जे तुम्हाला या साईडला इथे मिळत होतं. वरच्या साईडला डॅश कॅम देण्यात आलेला आहे, ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये का दिलेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. इथे सेंटरमध्ये Euler Motors कंपनीची बॅजिंग चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे, ती देखील चांगली दिसते. इथे तुम्हाला DRL जे आहेत ते LEDमध्ये मिळून जातात. हेडलॅम्पचं सेटअप जो आहे तो हॅलोजनमध्ये देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला लॉंग रेंजचं ग्राफिक्स बघायला मिळून जातं. त्याचबरोबर या गाडीमध्ये ॲडास देण्यात आल्या असल्यामुळे ॲडासचं ग्राफिक जे आहे ते इथे करण्यात आलेले आहे. नंबर प्लेट जे आहे तुम्ही इथे लावू शकता. त्याचबरोबर हे आयर लाईट जे देण्यात आलेले आहेत ते पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की का देण्यात आलेले. बंपर जो आहे तो खालचा ब्लॅक कलरमध्ये मिळून जातो. त्याचबरोबर साईड व्ह्यू मिरर जर बघितले तर त्याची क्वालिटी देखील चांगली देण्यात आलेली आहे आणि इथे डोरवरती भरपूर ग्राफिक जे आहेत ते कंपनीने केलेलं आहे. इथे तुम्हाला पॉवर बाय आर्क रिॲक्टर 200चं ग्राफिक्स करण्यात आलेले आहे, जे की बॅटरी कूलिंग सिस्टीममध्ये एक टेक्नॉलॉजी जी आहे ती देण्यात आलेली आहे. इथे Euler Motors Storm EVचं ग्राफिक्ससुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही गाडी जर बघितली तर इथे लिहिलेलं आहे की फास्ट चार्जिंग. या गाडीमध्ये तुम्हाला फास्ट चार्जिंग देण्यात आलेलं आहे बॅटरीसाठी, जे की 15 मिनिटामध्ये 100 किलोमीटर जी येते गाडी जाऊ शकते. आणि 15 मिनटं जर तुम्ही चार्जिंग केलं फास्ट चार्जिंग तर 100 किलोमीटर जाऊ शकते आणि बॅटरी 100 किलोमीटर जाण्यासाठी चार्ज होऊ शकते. त्याचबरोबर इथे इंडिकेटर जे इथे मिळून जातं. त्याचबरोबर टायर साईज बघितलं तर अपोलो कंपनीचे टायर देण्यात आलेले आणि टायर जो आहे तो 185 R 14 इंचा टायर मिळून जातो. पुढे डिस्क ब्रेक देण्यात आलेले, मागे ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं जे की लिप स्प्रिंग सस्पेन्शन आपण असं म्हणतो. त्याचबरोबर मागच्या साईडलासुद्धा semi electrical leaf spring suspension जे आहे ते देण्यात आलेले आहे. चॅसीबद्दल जर बोलायचं झालं तर फर्स्ट इन सेगमेंट 4 mm थिकनेसची आर्मड चॅसी जे आहे ते देण्यात आलेली आहे, जे की स्ट्रॉंग चॅसी आहे. आणि बॅटरी जर बघितलं तर बॅटरी तुम्हाला इथे बघायला मिळून जाते. या गाडीमध्ये लॉंग रेंज व्हेरियंटमध्ये 30 किलोवॅटची बॅटरी जी ते देण्यात आलेली, जे की लिक्विड कूलिंग सिस्टीमसोबत येते. त्याचबरोबर IP67 रेटिंगसोबत देण्यात आलेली आहे. त्यासोबतच या गाडीची रेंज जी येते 200 प्लस रेंज येते कंपनीने सांगितलेली आहे, जी की तुम्हाला 200 प्लस रेंज मिळू शकते या गाडीपासून. आणि मोटर जी येते या ठिकाणी PMSM motor जी येते बसवण्यात आलेली आहे. मोटरची जर पॉवर फिगर बघितली तर 35 किलोवॅटची मोटर आहे. त्याचा टॉर्क जर बघितलं तर 160 न्यूटन मीटर इतका टॉर्क जी आहे ती मोटर जनरेट करते. त्याचबरोबर चॅसी जी आहे ते एक मजबूत देण्यात आलेली आहे. मागचं मड फ्लॅप जे आहे ते तुम्ही अशा प्रकारे बघू शकता आणि मागचा जो टायर आहे तो सुद्धा अपोलो कंपनीचा दिलेला आहे. त्याचबरोबर चार्जर जर बघितलं तर ऑनबोर्ड चार्जर या गाडीसोबत येतं, जे की 6.6 किलोवॅटचं आहे आणि बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी 4 तास 50 मिनटं जे ते वेळ लागतो, म्हणजे 4.5 तास जे ते गाडीची बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी लागते. त्यासोबतच मित्रांनो गाडीचा या साईडचा लुक बघूया. या साईडने गाडी जी आहे ते दिसायला कशी आहे ते आणि इकडनं सुद्धा गाडीवरती ग्राफिक्स जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारचं करण्यात आलेलं आहे. डोर हँडल जे ते ब्लॅक कलरमध्ये मिळून जातात. एक स्पेअर बॅटरी जी आहे ते इथे देण्यात आलेलं आहे आणि मागचा जो कंटेनर आहे तो 330 क्युबिक फीट इतका आहे आणि लांबीला जर बघितलं तर 10 फूट इतका आहे आणि हाईटला जे आहे ते 5 फूट इतका देण्यात आलेला आहे. हा कंटेनर जो आहे तो 330 क्युबिक फीट इतका देण्यात आलेला आहे. इथे Euler चं ग्राफिक जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतं. आणि हा लोड डेक जो आहे तो 10 फुटाचा देण्यात आलेला आहे. आणि या सेगमेंटमध्ये जर बघितलं तर पिकअप व्हॅन, हाय डेक, त्याचबरोबर डिलिव्हरी व्हॅन असे बरेच वेरियंट जे ते तुम्हाला ऑप्शनमध्ये बघायला मिळून जातात. आणि मागच्या साईडला जर बघितलं तर मागच्या साईडचा लुक जो आहे तो देखील तुम्हाला नक्कीच आवडेल. मागच्या साईडने गाडी जी आहे ती अशी बघायला मिळते, जे की Euler Motors ग्राफिक जे आहे ते चांगल्या प्रकारे करण्यात आले. टेललॅम्प जे आहे ते तुम्हाला LEDमध्ये DRL इथे मिळून जातात, जे की चांगले दिसतं. आणि पाठीमागच्या साईडला जे ते रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो देण्यात आलेला आहे. आता आपण या गाडीचं इंटेरियर बघूया. इंटेरियरमध्ये काय काय गोष्टी देण्यात आलेले आहे. इंटेरियरमध्ये जर तुम्ही डोअर उघडले तर इथे तुम्हाला डोअर अनलॉक जे आहे ते तुम्ही अशा प्रकारे इथे करू शकता. ग्रॅब हँडल जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं. त्यासोबतच डोअर उघडायचं असेल तर मधनं तुम्ही इथनं उघडू शकता. विंडो जी आहे ती मॅन्युअली ॲडजस्ट करायची. हेडलाईटचा थ्रो जो येतो कमी जास्त करायचा असेल, थ्रो जे आहे ते लेवल कमी जास्त ठेवायचे असेल तुम्ही इथनं जी ती देखील ठेवू शकता. पेडल जे आहे ते तुम्हाला दोन मिळून जातात, एक ब्रेक आणि एक ॲक्सिलेटर पेडल जो आहे तो दिला आहे. सीट कम्फर्टबद्दल बोलायचं तर सीट एक चांगल्या क्वालिटीचे आहे, कुशनिंग वगैरे देखील चांगलं आहे. हेडरेस्ट जे ते तुम्हाला इथे अशा प्रकारचे मिळून जातात आणि सीट जे आहे ते तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. इथे तुम्हाला हँडब्रेक जो आहे तो या साईडला मिळून जातो. त्यासोबतच गाडीची चावी जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते, जे की बेसिक चाव्या जे आहेत ते गाडीसोबत देण्यात आलेल्या आहे. आणि या चावीवरती Euler कंपनीचा लोगो जो आहे तो तुम्हाला नक्की बघायला मिळतो. त्याचबरोबर वायपरचे कंट्रोल जर बघितले तर ते लेफ्ट साईडला देण्यात आलेले, हेडलॅम्पचे कंट्रोल जे तुम्हाला इथे बघायला मिळून जातात. लेफ्ट अँड राईट इंडिकेटर द्यायचे तुम्ही इथनं देऊ शकता. इथे एक ग्रॅब हँडल बघायला मिळून जातो, जो की आतमध्ये बसण्यासाठी, धरून बसण्यासाठी याचा वापर देखील होतो. आणि लेग स्पेस जो आहे तो खाली तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जातो. आता आपण आतमध्ये बसून आतमध्ये काय काय फीचर देण्यात आले ते देखील बघूया. ते मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते. इथे Euler Motors लोगो जो तो बॅजिंग जिथे तुम्हाला बघायला मिळते. इथे हॉर्न जे ते अशा प्रकारचं आवाज करतं, लाऊड देखील आहे. त्याचबरोबर वायपरचे कंट्रोल जे तुम्हाला इथे मिळून जातं. आणि इथे जर स्पीडोमीटर बघितलं तर फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेलं आहे. लेफ्ट अँड राईटचे इंडिकेशन तुम्ही इथं बघू शकता. वॉर्निंग इंडिकेटर जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. इथे तुम्ही डिजिटल स्पीड बघू शकता. ओडोमीटर इथं आहे. बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे, 45% बॅटरी जी आहे ते चार्ज ते बघायला मिळेल. इको मोडमध्ये आहे सध्या. डिजिटल क्लॉक इथे मिळून जाते. अशा प्रकारे डिजिटल स्पीडोमीटर जो तो या गाडीमध्ये इथे देण्यात आला. डॅशबोर्डची क्वालिटी बघितलं तर ती देखील एक चांगल्या प्रकारची देण्यात आली. इथे तुम्हाला लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जातो. सेंटर कन्सोलमध्ये जर बघितलं तर सेंटर कन्सोलमध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी जे ते फीचर जे आहेत ते बरेच दिलेले आहेत. इथे तुम्हाला 10 इंचाचा टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम मिळून जाते, टचस्क्रीन मिळून जाते जी की टच आहे. इथे बरेचसे फीचर देण्यात आलेले. इथे क्लॉक बघू शकता. इथे सेटिंग आहे. सेटिंगमध्ये तुम्ही ब्राईटनेस, डेट वगैरे कमी जास्त करू शकता. ते तुम्ही व्हिडिओज बघू शकता. त्याचबरोबर या इथे क्लिक केल्यानंतर यूट्यूब, गेम्स वगैरे, व्हॉट्सअप कनेक्ट करून व्हॉट्सअप इंटिग्रेशन जे ते देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच प्रीलोड लायब्ररी म्हणजे म्युझिक वगैरे जे ते इथे देण्यात आलेले आहे. त्यासोबत ब्लूटूथने कनेक्ट देखील करू शकता. आणि इथे होम बटन देण्यात आलेले आहे. इथे फोन कनेक्ट करू शकता, म्युझिक प्ले करू शकता. इथे तुम्हाला वॉर्निंग काय असेल ते बघायला मिळते आणि गाडी कोणत्या मोडमध्ये आहे ते तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यासोबतच इथे बॅटरी किती पर्सेंट आहे ते बघू शकता. नॅव्हिगेशन देण्यात आलेलं आहे, जे की चांगली गोष्ट आहे. त्यासोबतच इथे नॅव्हिगेशनवर क्लिक केलं तुम्हाला नॅव्हिगेशन इथे मिळून जातं. Connectivity, FM radio, USB, aux cable असे बरेचसे फीचर जे ते या गाडीमध्ये दिलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला नाईट विजन टेक्नॉलॉजी जी ते देण्यात आलेली, ती काय आहे ती एकदा मी तुम्हाला सांगतो. वरती इथे डॅश कॅम देण्यात आलेला आहे आणि इथे जेव्हा तुम्ही गाडी चालवत असता तेव्हा समोरचा व्ह्यू जो आहे तो प्रॉपरली नसतो किंवा कॉर्नरिंग वगैरे तुम्हाला करायचं असेल, रस्ता प्रॉपरली जर व्हिजिबल जर दिसत नसेल तर इथे नाईट विजन टेक्नॉलॉजी जे देण्यात आलेले. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये नाईट विजन टेक्नॉलॉजी काय आहे ही आता बघायला मिळेल. आणि अशा प्रकारे नाईट विजन टेक्नॉलॉजी ते या गाडीमध्ये दिलेली. या गाडीमध्ये तुम्हाला 3 रायडिंग मोड्स जे ते मिळून जातात. पहिला जो आहे तो रेंज मोड आहे, जो की इको मोड आहे. त्यानंतर थंडर मोड देण्यात आलेला आहे आणि तिसरा जो आहे तो रायनो मोड जो आहे तो देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला नॉब मिळून जातो, जो की तुम्ही इथनं रिव्हर्स घेऊ शकता, न्यूट्रल करू शकता. आणि इथे ही 3 मोड जे आहेत ते या साईडला बघायला मिळतात, जे की तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकता. त्यासोबत इथे USB port जो ते मिळून जातो, जो की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. आणि इथे सुद्धा एक USB port मिळून जातो. त्याचबरोबर ह्या नॉबला जर तुम्ही प्रेस केलं तर व्हॉल्यूम तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि स्क्रीन जे ते चांगले देणार, 10 इंचाची स्क्रीन तुम्हाला डिस्प्ले जे होतो इथे या गाडीमध्ये बघायला मिळतो आणि खूप चांगलं आहे आणि फीचर्ससुद्धा गाडीमध्ये चांगले दिलेले.
त्याचबरोबर मित्रांनो, हे जे LR variant आहे ना, यामध्ये एक अजून चांगलं फीचर दिलेलं आहे गाडीने. गाडीमध्ये या तुम्हाला जर बघितलं तर खालच्या साईडला सेंटर कन्सोलमध्ये AC मिळून जातो, जे की एअर कंडिशनिंग गाडीमध्ये देण्यात आलेली. हे एक ड्रायव्हरच्या दृष्टीने गाडी चालवताना उन्हाळ्यामध्ये वगैरे चांगलं फीचर जे ते म्हणून यूज करू शकतो ड्रायव्हर. त्यामुळे AC जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. आता आपण नाईट विजन टेक्नॉलॉजी या गाडीमधली बघूया.
मित्रांनो, ही गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये जी बघतात ही Euler कंपनीची Storm EV electric 4 wheeler commercial सेगमेंटमधली गाडी आहे. आणि या गाडीमध्ये एक चांगलं फीचर जे ते फर्स्ट इन सेगमेंट म्हणजे कुठल्या गाडीमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत आलेलं नाही ते फीचर जे ते या गाडीमध्ये कंपनीने दिले, जे की NVA म्हणजे नाईट विजन ॲसिस्टचं फीचर देण्यात आलेलं आहे. जेणेकरून काय होतं की तुम्ही जेव्हा गाडी चालवत असता तेव्हा समोरचं जे ते क्लिअरली व्हिजिबल नसतं, म्हणजे समोरचं रोड जो आहे तो तुम्हाला साईडचे कॉर्नर जे ते कधी कधी व्हिजिबल होत नाही गाडी चालताना किंवा प्रॉपरली दिसत नाही. तर त्याचं सोल्युशन जे आहे ते या टेक्नॉलॉजी, त्याचं जर सोल्युशन बघितलं तर या कंपनीने या गाडीमध्ये NVA म्हणजे नाईट विजन असिस्टची टेक्नॉलॉजी जी आहे ती देण्यात आलेली. ती काम काय करते, जेव्हा तुम्ही गाडी चालवत असाल आणि तुम्हाला व्हिजिबिलिटी प्रॉपरली येत नाही तेव्हा तुम्ही ते पुढे कसं वर्क होतं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे काय होईल की तुम्ही जेव्हा गाडी चालवत राहाल ते गाडी चालवताना तुम्हाला प्रॉपरली समोरचं व्हिजिबल होईल आणि ते कसं होतं आणि ते तुम्ही कसं चालवत शकता किंवा कसं ते तुम्ही गाडी चालवताना चालू करू शकता त्याची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मी तुम्हाला आता एकदा दाखवतो की स्क्रीनवरती तुम्ही काय करायचं आहे. त्यामुळे ही टेक्नॉलॉजी फीचर जे ते तुम्ही बघू शकता आणि कसं वापरायचं ते देखील आता आपण बघूया. तर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्क्रीन ही 10.2ची आहे, जी की टच स्क्रीन देण्यात आलेली आहे. इथे तुम्हाला भरपूर फीचर जे आहेत ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. इथे तुम्ही प्रॉपरली स्क्रीन बघू शकता. आणि हे जे नाईट विजन असिस्टचं जे फीचर आहे हे तुम्हाला इथे कॅमेरा जे ते आयकॉन जे ते तुम्हाला इथे बघू शकता व्हिडिओमध्ये, त्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर पहिल्यांदा डिफॉल्ट कॅमेरा जो आहे ना तो रिअर साईडचा बघायला मिळेल आणि इथे समोर जे आहे ते सुद्धा कॅमेरा देण्यात आलेला आहे वरच्या साईडला. त्यामुळे तुम्हाला ही टेक्नॉलॉजी फीचर जे आहे ते तुम्ही वापरू शकता आणि फर्स्ट इन सेगमेंट फीचर देण्यात आलेले. तर इथे तुम्हाला काय करायचं,
फर्स्ट ऊपर से आगे वाला।
आता हा रिअर कॅमेरा जो आहे तो तुम्हाला दिसत आहे. गाडी चालवताना तुम्हाला हा स्विच कॅमेराचं जे बटन आहे त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे तुम्हाला फ्रंटचा व्ह्यू दिसायला लागल्यानंतर इथे एक स्विच देण्यात आलेलं आहे, ते तुम्हाला प्रेस करायचं आहे. आता हे स्विच जे आहे ते बंद आहे. आता तुम्हाला मी व्हिजिबिलिटी जी आहे ते तुम्ही बघू शकता प्रॉपरली तुम्हाला साईडचे कॉर्नर्स वगैरे जे आहेत ते दिसत नाही आहे. हे स्विच तुम्ही जर प्रेस केलं तर तुम्ही व्हिजिबिलिटी जी आहे ते समोर देखील बघू शकता. आणि व्हिडिओमध्ये आपण गाडी चालवताना देखील आता बघूयात कशी व्हिजिबिलिटी जी आहे ते समोर मिळत आहे. ते स्क्रीनवरती हे फीचर जे ते ॲक्टिवेट केलेलं आहे आणि ह्या स्क्रीनवरती तुम्हाला कॅमेरामध्ये व्हिजिबिलिटी जी आहे ती अशा प्रकारे इथे बघायला मिळते. आणि पुढे तुम्ही इथे बघू शकता की रस्ता जो आहे तो थोडासा खराब आहे आणि इथे रस्ता तुम्ही बघू शकता खराब रस्ता आहे, पूर्ण प्लेन नाही आहे आणि साईडला खड्डे वगैरे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे जे फीचर आहे तुम्ही ते स्क्रीनमध्ये बघायचं गाडी चालवताना किती व्हिजिबल तुम्हाला बघायला मिळतं प्रॉपरली जे ते व्हिजिबिलिटी जे ते खूप चांगली तुम्हाला बघायला मिळते. आणि हे फीचर जे ते या गाडीमध्ये फर्स्ट इन सेगमेंट दिलेलं आहे, जे की नाईट विजन असिस्ट टेक्नॉलॉजी ते या गाडीमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच Euler Motors या गाडीमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्ही समोर जर बघितलं तर समोरसुद्धा बघू शकता गाडी चालवताना व्हिजिबिलिटी कशी आहे ते. आणि रस्ता तुम्ही बघू शकता की साईडला सुद्धा तुम्हाला प्रॉपरली व्हिजिबिलिटी मिळते. कॉर्नर जेव्हा तुम्ही गाडी चालवत असतात हायवेवरती किंवा खराब रस्त्यांवर किंवा जिथे अंधार आहे आणि समोर तुम्हाला काही दिसत नाही, हेडलाईट ऑन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला प्रॉपरली दिसत नाही, तर तुम्हाला व्हिजिबिलिटी जे ते अशा प्रकारे बघायला मिळून जाते. आणि हे एक चांगलं फीचर जे आहे ते कंपनीने या गाडीमध्ये दिलेलं आहे. आणि स्क्रीन देखील चांगली मोठी तुम्हाला बघायला मिळते. रिअर कॅमेरा जो तो इथे अशा प्रकारे मिळतो आणि स्विच केल्यानंतर तुम्ही इथे व्हिजिबिलिटी बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, आता ADAS system कशी वर्क होते ते देखील आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. ADAS system म्हणजे ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टंट सिस्टीम, ती कशी वर्क होते ते आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये आता पुढे बघू शकता की आतमध्ये ड्रायव्हर जेव्हा गाडीमध्ये बसलेला असतो तेव्हा गाडी चालवताना तुम्ही जर समोर बघितलं तर समोर इथे एक गाडी आपण समोर उभं केलेली आहे आणि यात स्क्रीनवरती कॅमेरा जो आहे तो आपण फ्रंटचा चालू केलेला आहे, जो की डॅश कॅम म्हणून समोरचा आपण बघितला जातो आणि हा कॅमेरा जो आहे तो ADAS सिस्टीमद्वारे जो तो वर्क होतो. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर गाडी समोरच्या गाडी जवळ गेल्यानंतर एक बीप बीप साऊंड येतो, नोटिफिकेशन येतं, ते ADAS सिस्टीमचं नोटिफिकेशन म्हणून तुम्ही समजू शकता. आणि ADAS system जे आहे ते अशा प्रकारे वर्क देखील होते आणि तुम्ही नोटिफिकेशन किंवा अलर्ट जो येतो देखील या स्क्रीनवरती तुम्हाला ऐकायला मिळतो, जे की ADAS सिस्टीमचा अलर्ट जो येतो तुम्हाला ऐकायला मिळून जातो. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये परत एकदा बघू शकता की आपण ADAS system जी आहे ते कशी वर्क होते ते तुम्ही या गाडीमध्ये बघत आहात. तर मंडळी, तुम्ही आता ADAS system बघितली, नाईट विजन टेक्नॉलॉजी बघितली, कसा तुम्ही वापर करू शकता. आता ही जी गाडी आहे ना मित्रांनो, आता आपण चालवून बघूया ही चालवायला कशी आहे, ड्रायव्हिंग कम्फर्ट कसा आहे, गाडीमध्ये फीचर्स कसे दिलेले आणि गाडी प्रॉपर तुम्ही एकदा गाडी घेतल्यानंतर चालवण्याचा एक्सपिरियन्स जो तुमचा कसा असणार आहे ते देखील आता आपण बघूया.
मित्रांनो, ही गाडी जर बघितली ना storm ev जी आहे ते चालवायला कशी आहे आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि गाडी बघितलं तर गाडीमध्ये तुम्हाला 3 मोड इथे मिळून जातात, जे की पहिला जो मोड आहे तो रेंज आहे, दुसरा जो आहे तो थंडर आहे आणि तिसरा जो आहे तो रायनो, असे 3 मोड जे आहेत ते गाडीमध्ये दिलेले आहे. स्टेअरिंग बघितलं तर तुम्हाला या गाडीमध्ये तुम्हाला पॉवर स्टेअरिंग मिळून जातं, त्यामुळं गाडी टर्न वगैरे घेताना असेल किंवा कॉर्नरिंग करताना असेल की प्रॉपरली स्टेअरिंग जे आहे ते स्मूथली जे आहे ते तुम्ही टर्न वगैरे घेऊ शकता. सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर सस्पेन्शन जे आहे ते चांगले आहेत आणि ब्रेकिंग क्वालिटी जर बघितलं तर फ्रंटला तुम्हाला या गाडीमध्ये डिस्क ब्रेक मिळून जातात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की माझा जो हाईट आहे, हेडरूम जो आहे तो अशा प्रकारे मिळून जातो, जे की प्रॉपरली आहे. ADAS सिस्टीमसोबत नाईट विजन टेक्नॉलॉजी ती देखील इथे मिळून जाते. टॉप स्पीड जी आहे ते 70 किलोमीटर पर आवर इतकी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या गाडीमध्ये सेफ्टी फीचर बघितलं तर फ्रंट कोलिजन अलर्ट सिस्टीम देण्यात आलेले आहे, अँटी थेफ्ट लॉकसुद्धा आहे, त्याचबरोबर ADAS system देण्यात आलेली आहे. त्यासोबत नाईट विजन टेक्नॉलॉजी तुम्हाला इथे मिळून जाते गाडीमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल, नाईट विजन टेक्नॉलॉजी म्हणजे तुम्ही समोर गाडी चालवत असाल, रात्रीच्या वेळेस अंधार असेल तर प्रॉपरली समोरचं दिसत नाही, हेडलाईट ऑन केल्यानंतर सुद्धा साईडचे कॉर्नर्स वगैरे प्रॉपरली दिसत नाही आणि रस्ता जर खराब असेल तर तिथे तुम्हाला नाईट विजन टेक्नॉलॉजीचा वापर जो आहे तो चांगल्या प्रकारे करता येतो. आणि फॉगलॅम्पच्या ठिकाणी जे आहे ते IR light जे आहे ते कंपनीने दिलेले, त्याचा वापर करून जो आहे तो व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक क्लिपसुद्धा बघायला मिळेल, तिथे तुम्हाला प्रॉपरली हे फीचर यूज केल्यानंतर प्रॉपरली समोरचा रोड जो आहे तो व्हिजिबल होतो आणि सगळं रोडवरचं क्लिअरली दिसायला लागतं. त्यामुळे तुम्ही गाडी जी आहे ते प्रॉपरली चालू देखील शकता.
वॉरंटी जी आहे ते 3 वर्षे इतकी मिळून जाते. ब्रेकिंग परफॉर्मन्स बघितला तर गाडीचा नक्कीच चांगला आहे आणि सेफ्टी फीचर्स आणि फर्स्ट इन सेगमेंट फीचर या गाडीमध्ये बरेचसे असे दिलेले आहेत, त्यामुळे ही गाडी जी येते फीचर वाईज लोडेड होऊन जाते. आणि एक ड्रायव्हर म्हणून कमर्शियल सेगमेंटमध्ये ही गाडी जर तुम्ही चालवत असाल तर कंपनीने हाच विचार करून, ड्रायव्हरचा विचार करून ही गाडीमध्ये फीचर्स असेल, रेंज असेल, या सगळ्या बऱ्याच गोष्टी जे ते गाडीमध्ये दिलेल्या आहेत.
त्याचबरोबर मित्रांनो, गाडी चालवायला मला एकदम कम्फर्टेबल वाटलेली. या गाडीची LR व्हेरियंटची जर रेंज बघितली तर 200+ किलोमीटरची रेंज तुम्हाला गाडीसोबत मिळून जाते. समोरची विजिबिलिटी जी आहे ती एकदम चांगली आहे. गाडी चालवताना आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम जो येतो या गाडीसोबत आलेला नाही. समोर तुम्हाला सेंटर कन्सोलमध्ये 10 इंचाचा टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम मिळून जातो. आता बाकी फीचर जाणून घेऊया काय काय आहे ते सेफ्टी फीचर.
मित्रांनो, या गाडीमध्ये सेफ्टी फीचर बघितलं तर load sensing valve, proportional valve देण्यात आले, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम तुम्हाला इथे मिळून जाते. त्याचबरोबर ॲडव्हान्स सस्पेन्शन देण्यात आलेले, इंडस्ट्री फर्स्ट 4 mm armoured chassis देण्यात आलेले, ॲडससारखे फीचर मिळून जातात. फ्रंट कोलिजन अलर्ट आहे, नाईट विजन टेक्नॉलॉजी देण्यात आले, डॅश कॅम तुम्हाला बघायला मिळून जातो, पॉवर स्टेअरिंग देण्यात आलेले, रोल असिस्ट बार सारखं सेफ्टी फीचर देण्यात आलेले आहे, रिव्हर्स कॅमेरा, फ्रंट रिव्हर्स कॅमेरा आणि फ्रंटला डॅश कॅम देण्यात आले, हिल होल्ड असिस्ट फीचर आहे, टायर प्रेशर मॅनेजिंग सिस्टीम देण्यात आलेली आहे आणि फ्लीट मॅनेजमेंट आणि व्हेकल ट्रॅकिंग जे ते कंपनीचं एक ॲप आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता vehicle health, air update, over the update हे सगळे फीचर जे ते देणार, लाईव्ह कॅमेरा फीड जे ते तुम्हाला बघायला मिळेल. आपण या गाडीची जी येते किंमत बघूया, किंमत किती आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण डिटेल माहिती बघितली या गाडीबद्दल, जे की storm EV long रेंजवालं व्हेरियंट जे ते तुम्हाला बघायला मिळालं व्हिडिओमध्ये आणि कोणकोणते फीचर्स आहेत ते सुद्धा मी एक एक करून सांगितले. या गाडीमध्ये ADAS feature देण्यात आलेले आहे, रेंज देखील चांगली आहे, 200+ किलोमीटरची रेंज जी येते या गाडीची कंपनीने सांगितलेली आहे. रेंज चांगली, बॅटरी देखील चांगली देण्यात आलेली आहे आणि मोठी बॅटरी आहे. टॉर्क जर पॉवर बघितली तर पॉवर देखील या गाडीची चांगली आहे मोटरची आणि मोटरसुद्धा जी आहे ते चांगल्या क्वालिटीची जी आहे ते गाडीमध्ये देण्यात आले आणि स्ट्रॉंग चॅसी जी आहे ते तुम्हाला मिळून जाते. आणि या गाडीमध्ये फीचर्स बघितलं तर टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम मिळून जातो, त्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा दिलेला आहे, फ्रंटला डॅश कॅम इथे मिळून जातो. या गाडीची एक शोरूम किंमत जर बघितली तर ती आहे 12,99,000 इतकी, जी की इंट्रोडक्टरी प्राईज आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ आजचा तुम्हाला euler Motors जो storm EV long range variant जे आहे त्याचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक देखील करा, कमेंट देखील करून सांगा. चॅनलवर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन इलेक्ट्रिक गाडीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.